मी Meena Shirole नवरात्रनिमित्त एक भजन म्हणते. रडू नको बाळा, आई घराला येते. रडू नको बाळा, आई घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते. पहिल्या रातीला विघ्न दूर करीते. पहिल्या रातीला विघ्न दूर करीते. दूर करीते, सुख समृद्धी देते. विघ्न दूर करीते, सुख समृद्धी देते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. रडू नको बाळा, आई घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते. दुसऱ्या रातीला आई शक्ती ती देते. दुसऱ्या रातीला आई शक्ती ती देते. शक्ती ती देते आई महान बनविते. शक्ती ती देते आई महान बनविते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. रडू नको बाळा, आई घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते. तिसऱ्या रातीला आई बुद्धी ती देते. तिसऱ्या रातीला आई बुद्धी ती देते. बुद्धी ती देते आई महान बनविते. बुद्धी ती देते आई महान बनविते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. रडू नको बाळा, आई घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते. चौथ्या रातीला आई विद्या ती देते. चौथ्या रातीला आई विद्या ती देते. विद्या ती देते आई अनवीन बनविते. विद्या ती देते आई अनवीन बनते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. रडू नको बाळा, आई घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते.
पाचव्या रातीला आई ज्ञान हो देते. पाचव्या रातीला आई ज्ञान हो देते. ज्ञान हो देते, कीर्ती महान बनविते. ज्ञान हो देते आई महा कीर्ती हो देते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. रडू नको बाळा, आई घराला येते. घराला येते आंबा दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते. सहाव्या रातीला आई माया लाविते. सहाव्या रातीला आई माया लाविते. माया लाविते आम्हा प्रेम करीते. माया लाविते आम्हा प्रेम करीते. रडू नको बाळा, आंबा घराला येते. रडू नको बाळा, आई घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते. सातव्या रातीला आई रोग दूर करीते. सातव्या रातीला आई रोग दूर करीते. दूर करीते, माया निरोगी ठेवीते. रोग दूर करीते, काया निरोगी ठेवीते. रडू नको बाळा आई, रडू नको बाळा, आंबा घराला येते. रडू नको बाळा, आई घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते. आठव्या रातीला धन संपत्ती देते. आठव्या रातीला धन संपत्ती देते. संपत्ती देते आई दर्शन देते. धन देते आई महान बनविते. रडू नको बाळा, आंबा घराला येते. रडू नको बाळा, आई घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते. नवव्या रातीला इच्छा पूर्ण करीते. नवव्या रातीला इच्छा पूर्ण करीते.
इच्छा पूर्ण करीते अनुभूती दाविते. इच्छा पूर्ण करीते अनुभूती दाविते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. रडू नको बाळा, देवी घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आई दर्शन देते. कृष्णाच्या डोईवरी हात ठेविते. कृष्णाच्या डोईवरी हात ठेविते. हात ठेविते आई उदंड आयुष्य देते. हात ठेविते उदंड आयुष्य देते. रडू नको बाळा, अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते. घराला येते आंबा दर्शन देते. कसं वाटलं माझं गाणं? कमेंट करून सांगा.